मी abhijeet dhurat, Maharashtra railway pravasi महासंघ आणि या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते इकडे आलेलो आहोत. तुम्हाला माहीत असेल का आता कालची घटना आहे, ते झेलम एक्सप्रेसमध्ये एका महिलेला टीटीने ढकलून दिलं. ही जी घटना आहे ही फार निंदनीय आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी डोंबिवलीला स्टेशन मॅनेजर यांना एक निवेदन दिले, कारण ह्या वारंवार घटना वाढत आहेत. टीटींची जी आहे ती दमदाटी, दादागिरी ही दिवसेंदिवस वाढलेली आहे. याच्या रेल्वे प्रवाशांना फारच त्रास होतो. आणि मागेच आता तुम्ही बघितलं असेल, एका महिन्यापूर्वी जे एक व्हायरल होत होतं त्यामध्ये एक टीसीने तर अक्षरशः एका प्रवासाला एवढा हाणला की तो जरा WWF सारखंच फाईट चालली होती. आणि या महिलांची सुरक्षेचा फार ऐरणीचा विषय आलेला आहे आणि एकंदर रेल्वे प्रवाशांची सुरक्षा ही ऐरणीवरती आहे. त्यामुळे आता आम्ही इकडे निवेदन केलं आहे की तुम्ही वरिष्ठांना आणि सगळ्या भारत देशामध्ये ह्या जे रेल्वेतून प्रवास करणाऱ्या महिला आणि प्रवाशांची सुरक्षा ही ऐरणीवरती आलेली आहे, त्याचा कुठेतरी लवकरात लवकर न्याय देण्यासाठी गरज आहे. कारण काय होतं, या जे दमदाटीचे प्रकार आहेत प्रत्येक वेळी आपल्या लोकलमध्ये देखील तुम्ही बघितलं असेल की TC ज्या पद्धतीने वागतात, शिव्या देतात किंवा इथं दमदाटी करतात, त्यामुळे महिलांना आणि प्रवाशांना एवढी असुरक्षितता निर्माण झाली आहे की आता रेल्वे प्रशासनानं याच्याबद्दल ठोस निर्णय घ्यायला पाहिजे. येत्या काही दिवसामध्ये जर या टीटींचं किंवा रेल्वे प्रशासनाने याचं योग्य नियोजन नाही केलं तर रेल्वे प्रवासी हे रेल्वे रुळावरती उठल्याशिवाय राहणार नाही. आणि मी या ठिकाणी आवाहन करतो की रेल्वे प्रशासन याची दखल घ्यावी आणि ह्या ज्या तिकिटीच्या घटना घडत आहेत त्याला कुठेतरी रोख लावावा, अन्यथा आपले रेल्वे प्रवासी आणि हे जे हे आहेत ते या रुळावरती उठणार आणि आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही या ठिकाणी हे सांगू इच्छितो.